हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आबा यांचं हरोलीत जल्लोषात स्वागत. हरोली, तालुका शिरोळ येथे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील आबा यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. सत्यजित पाटील आबा, माननीय आमदार उल्हासदादा पाटील, दत्त कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील, जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांचं स्वागत माजी उपसरपंच ज्येष्ठ नेते शामराव कदम व आदर्श शिक्षक महावीर नकाते सर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुकुमार कदम, हाफिज साहेब रफिक मुजावर यांनी केलं. फटाक्यांचा कडकडाट व हलगीच्या वाद्यात गावातून प्रचार पदयात्रा काढण्यात आली. गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग पदयात्रेत नोंदवला व स्वागत केलं. बौद्ध विहार येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. प्रास्ताविक व स्वागत माजी मुख्याध्यापक राजकुमार कांबळे सर यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अहोरात्र मेहनत करून लिहिलेलं संविधान वाचवूया व समाजातील सर्वच घटकांना प्रवाहात घेऊन विकास करण्यासाठी मला अनमोल मत देऊन विजयी करावं, असं सत्यजित पाटील यांनी नम्रपणे आवाहन केलं. हरोली गावातून मोठ्या प्रमाणात मतदान होईल असा विश्वास उपस्थित नागरिकांनी दिला. श्री हलसिद्धनाथ मंदिर येथे श्रीफळ वाढवून दर्शन घेतलं. यावेळी माजी पंचायत समिती सभापती संजय माने, लाल बावठा कामगार बांधकाम कामगार संघटनेचे तालुकाध्यक्ष नूर मोहम्मद बेळकुडे, सौंदते दत्त कारखान्याचे संचालक शेखर पाटील, हरोली विकास सोसायटीचे रमजान शेठ मुजावर, अब्बासभाई मुजावर, सदानंद कदम, वैभव गुजरे, शैलेश कांबळे, रामदास सुतार, मुबारक मुजावर, बच्चन शिवाजी कांबळे, श्रेणिक नर्दे, सागर माने, अशोक भेंडेकर, देवदान गुजरे, रोहित कांबळे, आदिनाथ पाटील, विनोद कांबळे, मोहसिन मुजावर, सचिन होवाळे, अमित चव्हाण, आरिफ जमादार, संजय बरगाले, दगडू जाधव, लक्ष्मण माने, अनिल माळी, धनाजी माळी, सुभाष परीट, संजय गुरव, रुपेश औंधकर तसेच युवकांसह नागरिक उपस्थित होते.